चे विद्यमान आमदार विकासरत्न आदरणीय वरपुडकर साहेब यांनी भेट दिलेली आहे. परवा आपल्या गावामध्ये आदरणीय अण्णा यांचे बंधूंचं दुःखद निधन झालं, त्या निमित्तानं एक समिती आपल्या शाळेला भेट देण्यासाठी आलेले आहे. तर मी साहेबांचं आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूरच्या वतीनं आणि शालेय व्यवस्थापन समिती रेणापूरच्या वतीनं, समस्त ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूरमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो. साहेब, आपण आलात ही एका आलात वेगळ्या निमित्तानं, पण शाळेला सदिच्छा भेट देण्यासाठी आलात ही आमच्यासाठी एक आनंदाची पर्वणी आहे. कारण मला आठवतं, मागील एक 1.5 वर्षापूर्वी साहेब ज्यावेळेस देवनांद्र्याला आले होते देवीच्या पूजनासाठी, मी त्या ठिकाणी होतो. विश्वनाथ अण्णा थोरे यांच्या घरी ते थांबले होते. तर त्या ठिकाणी माळीवाडा शाळेबद्दल चर्चा चालू होती. पाथरीतली माळीवाडा एक आंतरराष्ट्रीय नामांकित शाळा आहे, त्या ठिकाणी मी त्यापूर्वी कार्यरत होतो. आणि मग साहेब खूप आपुलकीने शाळेबद्दलची चर्चा करत होते की ही आंतरराष्ट्रीय शाळा काय उपक्रम आहे, कशा पद्धतीने त्या ठिकाणी अभ्यासक्रम राबवला जातो. त्यांनी सांगितले की माझी एक शाळा आहे की आता साहेबांची शाळा मानवतमध्ये जी आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी चालत आहे. पाथरीतील चांगले सुशिक्षितांचे, नोकरदारांचे, व्यापारी लोकांचे लेकरं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जात आहेत. तर एक बारकाईनं शाळेबद्दल आपुलकीनं विचारणारे एक आमदार मला वाटतं की साहेब आपणच आहात. बरेच जण जेव्हा असे समजा वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये येतात, लोकांना भेटतात, त्यावेळेस ती गावच्या समस्या वेगवेगळ्या असतात, तर त्याच्यावर चर्चा होत असते गावच्या समस्यावर. पण मोजकीच काही अशी माणसं असतात की ती शिक्षणावर आणि शाळेवर चर्चा करत असतात. तर ती तुमचं एक ती उदाहरण मी त्यावेळेस ते विश्वनाथ अण्णाच्या घरी जवळपास एक अर्धा तास आपली चर्चा शाळेबद्दल होती. तर निश्चित आपल्या त्या आवडीचा, आपल्या त्या शिक्षणाबद्दल असणाऱ्या तळमळीचा उपयोग आपल्या मतदारसंघातील सगळ्या शाळांना, गोरगरिबांची लेकरं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असतात. तर निश्चित खऱ्या अर्थानं आपल्यासारख्या लोकप्रतिनिधीनं अशा जिल्हा परिषद शाळेकडे लक्ष देऊन गोरगरिबांच्या लेकरांना न्याय देण्याचं आपण जे काम करतो ते निश्चित एक अभिमानास्पद बाब आहे. आणि मी यापुढे असंही म्हणेन की आपलं लक्ष रेणापूरच्या आमच्या ह्या शाळेकडे विशेष असू द्यावं, कारण मुख्यमंत्री योजनेमध्ये मागच्या वर्षी महाराष्ट्र शासनानं सबंध महाराष्ट्रभर जो उपक्रम राबवला की मुख्यमंत्री स्वच्छ सुंदर शाळा अभियान, प्रत्येक तालुक्यामधून 3-3 नंबर काढले, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. तर आपल्या पाथरी तालुक्यामधून रेणापूरची शाळा पहिली आली, लोणीची शाळा दुसरी आली आणि वडीची शाळा तिसरी आली. तर ह्या तिन्ही शाळा एक आपल्या पाथरी तालुक्यामध्ये नामांकित शाळा आहे. माळेवाडा ही एक आंतरराष्ट्रीय PM Shri शाळा आहे, झरीची शाळा आहे, बोरगावाची शाळा आहे. तर एक जिल्हा परिषदची शाळा ही एक चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत आहे. तर आपण जर विशेष लक्ष अशा शाळांकडे दिलं तर निश्चित आम्हा शिक्षक बांधवांसाठी सुद्धा, गोरगरिबांच्या लेकरांसाठी आणि ग्रामस्थांसाठी ती एक चांगलं आनंदाची बाब असेल. तर जास्ती काही न बोलता मी उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि आमच्या शिक्षक बांधवांना विनंती करतो की आपण आदरणीय आमदार साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी एक प्राथमिक अध्यक्ष तर त्यांचं पुष्पगुच्छ असतं या.